Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नळकस येथे आदिवासी बांधवांच्या विविध प्रश्नांवर दीपक बरडे, शरद लक्ष्मण पवार यांनी दिली भेट. नामपूर शेजारील नळकस या गावात आदिवासी बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी पिण्याचे पाणी, रेशन कार्ड, जाती दाखले व घरकुलच्या जागे समस्येच्या विविध प्रश्नांवर दीपक बरडे, महाराष्ट्र राज्य संस्थापक शबरी माता यांनी गावातील नागरिकांना पूर्णपणे माहिती देऊन पेसा अंतर्गत, नॉन पेसा अंतर्गत माहिती दिली. या कार्यक्रमास संपूर्ण आदिवासी बांधव, महिला, गावातील सरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रीय निर्भर पाथर सेना, पोलीस पाटील, राष्ट्रीय निर्भर पाथर पक्षाचे जिल्हाध्यक्ष भिका देवरे, तालुका उपाध्यक्ष राजाराम जेजूरकर उपस्थित होते. पप्पू पवार, पोलीस पाटील, विश्वास देवरे, मधुकर बाजीराव देवरे, संजय पिंपळसे, दादाजी माळे, रमेश माळी, गोरख नवरे, सोन्या माळी, गोरख माळी, सदाबुदा पवार, किशोर माळी, राजेंद्र माळी, खंडू पिंपळसे, नानाजी गायकवाड, जिभाऊ पवार, कल्पना दादा माळी, रंजनाबाई बायजाबाई नवरे, रत्ना पिंपळसे, कमल पिंपळसे, धुडकू नारायण माळी, मंदाबाई धुडकू माळी, येसा महाराज आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
जय शबरी माता, जय भीम, जय शिवराय. आज आपल्या नळकेश या ठिकाणी, आपल्या सटाणा तालुक्यामध्ये आज या ठिकाणी दादाभाऊंनी खूप विनंती केली की तुम्ही या ठिकाणी येऊन थोडी का ना भेट आपल्या या वस्तीवर. लाईट गेली का? पिन असू द्या, आवाज मोठा म्हणा. आता एक 4-5 दिवसा आपली भाषा मग आदिवासी भाषा बोलू का मराठी बोलू, कसा बोलू? का हो सरपंच, सर्वांना तुम्हाला बी समजेल का बुवा? राज्यपालला भेटवणं कारण ताच आम्हाला वंचित ठेवण्याचं कारण ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असेल, सरपंच असेल व कमिटी असेल, बऱ्याचशा ठिकाणी आपल्या खूप काही समस्या अडचणी आहेत, आहेत का नाही? आता आमचे सदस्य असतात वा आता दर ठिकाणी अलग अलग आहे. आता तुमच्याकडं काही मेंबर म्हणत्या, कोणी सदस्य म्हणत्या, बरोबर का ना? हे असून पण हे ऊसतोडीला वीटभट्टीला ज्यांचं आयुष्य चाललं, हे काय ते ग्रामसभेला जात नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्या समाजाचा विकास होत नाही. म्हणून मी असं ठरवलं होतं की शासकीय अधिकारी आम्हाला ग्रामपंचायतला पाहिजे, ग्रामपंचायतचे इलेक्शनच महाराष्ट्रात नको आहे. का होतंय, त्याच्याने राजकारण गावात तयार होतं, कुठेतरी गावात कुठेतरी विरोधपणा होतो, कुठेतरी कोणाचे झगडे झाले, भांडणं झाले, कुठल्याही काही गोष्टी जर घडतायत त्यामध्ये का होतं, आदिवासी आपण असल्यामुळं काही ठिकाणी असाही प्रॉब्लेम होतो की त्या ठिकाणी तुम्हाला घरकुल आले तरी देत नाहीत, कुठले तरी प्रॉब्लेम त्या ठिकाणी उभा होतात.
पण ज्या वेळेस जर सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी जर असेल तर गावाचा काही संबंध राहत नाही. सरकारचं आणि आपलं भांडण राहतं, बरोबर का नाही? पण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी बी गेलेलो, मी दर ठिकाणी गावात जातो, त्या ठिकाणी मी तेच सांगतो. आम्ही आदिवासी आहेत, अनेक समाजासंग आमचे भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, मग आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखलच करायला पाहिजे का सरपंच साहेब? नाहीच करायला पाहिजे, त्या व्हायलाच नाही पाहिजे. ते आपण गावातल्या गावात मिटवायला पाहिजे. का होतं, गावात आपण काय करतो, आपल्याला आरक्षणाचा फायदा आहे, मग आपण कोणालाही गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतो. या गोष्टी कधीच झाल्या नाही पाहिजे. आपण गावात एक प्रेमाने राहायला पाहिजे. का की मी एवढ्या लांबून राहुरीतनं आलो, मग मी गावाला काही बी बोलून जायचं, हे माझी माझी चूक आहे. हे गावातल्या गावात आपले संबंध चांगले आपण ठेवल्या पाहिजे. गावात आपण सर्वजणांनी बैठकी केल्या पाहिजे, आपण गावामध्ये विचारल्या पाहिजे की अशा अशा पद्धतीने आम्हाला अडचणी, अशा पद्धतीने आम्हाला समस्या आहेत, या सॉल्व्ह करण्यासाठी. आता मला सांगा, गावामध्ये एवढे मोठे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी भाऊसाहेब येतात का नाही? का ते दुसरीकडे आहेत? येतात ना. आणि तुमच्या आदिवासी भागात मला वाटतंय बोरसे साहेब आमदार आहेत, आदिवासी आमदार आहेत, आहेत का नाही? ते येतात का? का नाही येत? येतात ना.
दिलं होतं, ते मुंबईला गेलेले होते काल.
आज विचार करा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.